Hi guys, happy Diwali सर्वांना. कसे आहात बघा, आता मी चाललोय रात्रीचे फिरायला, खेकड्यांना चाललेलो आहे. दाखवतो तुम्हाला सर्व ब्लॉग आज पूर्ण. भरपूर दिवस आम्ही दा जातोय पण दाखवलेलं नाही आहे. चालू ठेवा व्हिडिओ. बाहेरचे जरा चालू आहे ना,
हम्म.
माझ्या इकडे करा सगळं. चला आता आम्ही चाललोय खेकड्यांना रात्री अंधारामध्ये. बघा तुम्हाला दाखवतो आम्ही कसे नदीमध्ये खेकडे पकडतो ते. व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की तुम्हाला आवडेल. कोकणामध्ये काय मजा असते खेकडी पकडायची ना, खरोखर तुम्हाला सर्व माहिती पडेल. एक ती सिरियल आली होती बघा रत्नागिरीवरून, रात्रीचं खेळ चाले. आज तुम्हाला रात्रीचा कसा गेम चालतो ते आम्ही दाखवणार आहोत सर्व. व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि यूट्यूबला आमच्या नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजेड हा रस्ता आहे आमचा खाली जायचा नदीवरती, खाली खेकड्यांना. बघा कशी वाट आहे. आम्ही दाखवू तुम्हाला नक्की रात्रीची खेकडी कशी बॅटरीवरती पकडायची असतात ते. बघा ते अलगच असते बॅटरीवरती कसे खेकडे पकडायचे ते पाण्यामध्ये. आज तुम्हाला पूर्ण मी ब्लॉग दाखवणार आहे. आम्ही एवढे दिवस खेकडे पकडले पण दाखवले नाही. आज पूर्ण तुम्हाला मी ब्लॉग दाखवणार आहे रात्रीचं खेकडी कशी पकडायची ते. माझे S K official five seven double एटला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा सर्वांनी. मी गाडी चालवत आहे त्यामुळे मला जरा थोडा बोलायला जमत नाही आहे, पण मी तुम्हाला आता गाडी थांबवली की सर्व दाखवेन क्लिअर. आलेलो आहे आता नदीवरती मित्रांनो. आता मी नदीवरती आलेलो आहे. बघा चाललो आहे आता. ही बघा ही वाट आहे, हा बघा पूर्ण अंधार आहे. आता आम्ही तुम्हाला दाखवतो कसे खेकडे पकडायचे. गाडीची चावी घेतली काय रे?
घेतले.
शेल पण घे त्याचा.
दोन आहेत. दोन चार्जिंग वाले, दोन्ही आहेत, दोन मधला इथे.
आता बॅटरीचे आम्ही सेल चेंज करतोय, चार्जरवाला सेल टाकतोय मस्तपैकी. सो श्रवण बॅटरी संपू नको, आपली पण बॅटरीला उजेड आहे आज भरपूर.
मोबाईल नाही ठेवला.
येते असू दे, मग येतो कामाला.
नाही. कुठे?
कामाला येतो.
पडल बिडल जो काय उगाच या.
नाही, फोन नाही म्हणणार. फोन कसं पडेल?
उतरलेलो आहे आम्ही पाण्यामध्ये आता. आता थोड्याच टायमात आमची बोहणी होणार आहे. सावकाश चला सर्वांनी, पाण्यात पाण्याचा आवाज नको करू. इकडे दाखव ना बॅटरी जरा उजेड श्रेयस व्हिडिओमध्ये. हा दाखव. हो का? हा देवाला सोडून दे, देवाला सोड.
रोहन आज तू पकडा पाण्या बिण्याची फिराय पण जायचं.
हम्म भिजू नको.
ह्याला पकड, ह्याला काढ
जरा
दे
हे पडल.
पडल दे.
हा
पिसा माझ चेन आहे माझ्या पिशीला.
चैन हा माया दाखव इकडं. कुठं आहे
इथं बघ, हा बघ, इथं हात घाल बघ, लागला तर पकडायची. इकडे पुढे आला
कोण आहे रे वर?
गाडी आहे
भेटला काय? भेटला
बारका भेटला,
पुढे दाखव. बारका नसेल, मोठा असेल ना? मोठा आहे ना?
बारका भेटला रे.
हेड
चल, नाही तर राहू दे.
थांब, दाखव त्याला बॅटरी काढू दे.
असला तर
काढ चल मग.
लालू इकडे ये, तिकडे काय आलायस?
कुठला वाजलो?
हा बघ,
बघा मित्रांनो खेकडा, त्याला चिंबोरी म्हणतात.
थांबवा ना.
येऊ गेली इकडं.
मरल काय तशी रे.
टाक,
हा इथे खेकडा
गेली लालू ती इकडं आली खाली, बघितली मी. आला हे जे खे हे खाली खेकडा आहे तो काढ.
दाखव.
हा या दगडी खाली.
केवढा
मारू नको शाप.
जातो इकडे आम्हाला.
श्रेयसचा काय पुढं पुढं आहे काय माहित. हा घे पाक.
खेकडा मोठा आहे, खेकडा मोठा आहे.
गप.
जा धरजा तू.
अरे हात पाक घ्या.
चावल असा.
असं नाही पकडायचं,
नाही पकडायला हातात दगड हे उचल.
असं तोडणार, आंगडी तुटला.
मग काय गेला.
असं नाही, असं नाही आंगडे उचलायचे तसं नाही, आंगडे नाही गलतात आंगडे, असं कधीच नाही पकडायचं.
नाही पकडायला हातात दगड होती इथं. ही काय दगड होती.
दोन अडीच तास झालेले आहेत. भरपूर खेकडे भेटलेले आहेत आम्हाला. आता दाखवतो तुम्हाला खेकडे किती भेटलेत ती थोड्या टायमाने. आता इथे अंधारा भरपूर आहे, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो खेकडे किती भेटलेत ती. एक दोन तासानंतर आम्ही आता पुन्हा परत चाललेलो आहे घरी. भरपूर खेकडे भेटलेले आहेत,
अरे घरी
पूर्ण पिशवी भरून खेकडे भेटलेले आहेत आम्हाला. आता चाललेलो आम्ही, दोन अडीच तास झालेले आहेत, रात्रीचे बारा वाजलेले आहेत. आता आम्ही जातोय घरी. आमचा ब्रिज आहे, या ब्रिजवरनं तिकडे दुसऱ्या गावात जायला रोड आहे, कर्टेल गावामध्ये.
ठेवायचं आहे काय?
ते मासं काढ
वरती नाही ना येणार.
ना, ती मेलेत ती पहिली काढावेत सगळे चिमट्यान.
हे पण
इथले आता ना वरच्यावर होत पहिले. हम्म वर मासं काढायच लागणार आहेत वरती.
काढ मारतो आता.
काहीतरी दुसरं की मासं काढाय. हा माराय काय बघ जोरात. हा बघ मोठा आहे. हा बघ, थांब थांब ना,
अरे
थांबा थांबा तो ह्याच्यामध्ये.
झटकतोस कशाला,
काय
नीट काढ. हम्म जा मासं काढ, मासं काढ आता.
काय सगळे दगडी भरलीस
हम्म मासं काढ आता पहिलं.
चावतीला.
सांग ये.
हा सगळा बाजार काढ चिमटे.
काढ सगळे, काढ सगळे अशाच. हाय गाईज, हॅलो. रात्रीचे एक वाजलेले आहेत. हाय गाईज, हॅलो हॅलो. रात्रीचा एक वाजलेले आहे. बघा आम्ही किती खेकडीने मासे घेऊन आलेलो आहोत. चौघे जण गेलो होतो माशांना. तो होईल बराबर. बारीक बारीक काढ सगळी, मेलीत ती काढ खाली. खेकडी पकडला आहे. बघा कसली पकड खेकडी पकडून आणलेली आहेत आम्ही. हे बघा. नको ते काय करतोस टाइमपास नाले का सालिया.
पाणी आता
आण.
थांब अगोदर आणि कुठं आता.
मग काय वाटतं गवत आणा उद्या गवत टाकून ठेव त्याच्यात.
हा.
मी तिथं वतू नको सगळं, ती झाली काढ आणि त्या टोपाने बाथरूम मध्ये नेऊन होत. हम्म त्या माशाने टाक जा आतमध्ये चिपकून.
दे पण थोडीफार.
मोठी कर जरा. हम्म लय नको असे.
हा बस. आता जमत ह्याला मारलाय तशी. बंद कर बस. हा हा पलटी झाले तो काढू दूध.